3, 2, 1.
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे आई.
तर जय महाराष्ट्र पब्लिक, चॅनल स्वागत आहे Aakash sindhi vlogsला. तर मित्रांनो, आज तारीख आहे बघा किती तारीख आहे आज. आज तारीख आहे 9 ऑगस्ट 2025, वार आहे शनिवार. तर मित्रांनो, आज रक्षाबंधन सण आहे. तर रक्षाबंधन दिवशी मग राखी विकी बांधतात बहिणी आपल्या भावाला. तर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आम्ही दोघं भाऊ आहेत, आम्हाला कोण सख्खी बहीण नाही, चुलत बहीण आहे. पण ती पहिले कसं आता बोलायला मला नाही चांगलं वाटत, पण तरी पण बोल नका. कारण मला वाटतं म्हणजे मला वाटतं ते आपण बोलतोच ह्या ब्लॉगमध्ये. तर जी चुलत बहीण पहिले ती सख्या भावांकडे जाते, मग आमच्याकडे ती. म्हणजे नगरला सख्खे भाऊ, माझे चुलत भाऊ आहे, त्याला दोघांना एक एक बहीण आहे, पण ती पहिले तिथं प्रिफर करतात राखी बांधायला, कारण ती सख्खी आहेत, आपण चुलत आहेत. तर मित्रांनो, ह्या टायमिंगला ह्या दिवशी मला खूप वाईट वाटतं प्रत्येक वेळेस, कारण आपलं आम्ही जी यांना बहीण मानतो, म्हणजे चुलत बहीण असो काकांची मुलगी, पहिले ती त्यांच्या सख्या भावांना राखी बांधते, मग आमच्याकडे. मग ठीक आहे, काय अडचण नाही, तरी पण आपल्याला मानलेल्या बहिणी आहेत 2-3, आपण आता त्यांच्याकडे जाणार राखी बांधायला, कारण त्यांचे काल सुद्धा मेसेज आले, ते काल फोन आले, ते दादा तुला आठवण आहे का ना तुझी बहीण एक म्हणून. कारण बहीण तर आहेच, बहीण आपण मानले, आपण जमानापासून कोणाला बहीण मानतो मानतो, बाकी कोणी काय म्हणलं, मी जे एखाद्याला बहीण मानलं तर शेवट पण त्याला बहीणच मानणार हे मला कळते. तर माझ्या मानलेले 2-3 बहिणी आहेत, तर मी आता त्यांच्याकडे चाललो, कारण त्यांना किंमत आहे हो भावांची, मानलेल्या भावांची. पण आता सकाळ कालच मेसेज आले, दादा तुला आठवतंय का ना तुझी बहीण आहे एक? मला आठवतं की म्हणलं मला सख्खी बहीण नाही, पण मानलेली बहीण म्हणजे माझ्या सख्खी बहिणीपेक्षा पण जास्त आहेत मला. तर आता त्यांच्यापाशी जाणार राखी विकी बांधायला. तर कोण आहे कसं आहे काय ह्या ब्लॉगमध्ये सगळं दिसणार, पण वाईट वाटतं, बाकी काय नाही. बस चला, सगळ्यात पहिले जायचं सगळ्यात मोठी बहीण आणि सगळ्यात माझ्या आईसारखी माझी आई जगदंबे, त्याचं दर्शन करायचं सगळ्यात अगोदर, मग बाकीकडे जायचं. तर चला मित्रांनो, काय बोलताना डायरेक्ट भेटू आई जगदंबेच्या दारात.
ते बाथरूम आहे का?
तुझ्या पायाशी आम्हा राहू दे आई जगदंबे. आई.
मित्रांनो, आता आपली दुसरी राखी बांधायला चाललोय. तर पहिली राखी तुम्ही बघू शकता की आपले गणेश भैयाचे घरचे म्हणजे माझी दीदी शिवानीताईंनी राखी बांधली. तर आता दुसरं म्हणजे कोण आपल्या लखन कोटाची बायकोचा बैल आहे, बायकोचा बैल म्हणजे दिशाचा बैल आहे, चाललोय राखी बांधायला. तर चला, काय शेजारीच घर आहे, शेजारी घर असून सुद्धा म्हणजे सगळ्यात लेट. आता किती वाजले तो? 12:30 वाजले. तर आताशी राखी बांधायला टायमिंग झाले, तर आताशी आवरले त्याने. तर चला.
तुम्ही तर बॉडी बिडी दाखवा बसलाच.
अरे बाबा, निघालो होतो आम्ही अक्कलकोटला. ही गेला गाडी धुवायला घेऊन, 2 तासाने आलाय गाडी घेऊन.
हा, मी तर का
आता इथनं पुढे अक्कलकोटला जाऊन माघारी मग कसं संध्याकाळी 11.
त्याला काय झालं?
12.
यायला येणं होईल.
2-3
आम्हाला नगरला जायचंय, नगरवरून पुण्याला गाडी घेऊन जायचंय.
विमानच घ्या तुम्ही एका हेलिकॉप्टर आता एखादा.
तेवढंच करावं लागणार आहे.
सोनं ठेवलं नाही.
आणि प्रियाला काय ठेवलं आता?
150 रुपये द्या का? 150 रुपये दे, वाटून घ्या.
साखर घ्या ना यांना.
नाही नाही, 150 रुपये म्हणलं साखरच.
हातात द्या फक्त. हातात द्या, हातात द्या फक्त.
द्या आता, मी खातो राव.
मंत्र बिंत्र काय ते म्हणा.
आणि किती पैसे दिले काय?
व्हिडिओ मध्ये असं थांबा जा तुम्ही, नंतर चर्चा करा.
तुम्ही आपण आणायला कुठे वेळ आहे? तुम्हाला जायचं ना अक्कलकोटला?
पप्पांकडे एक आणे हातात, लाखीकडे एक आणे, असं झालं झालं आता.
म्हणजे आणि किती त्यांना पैसे घे ना, व्हॉट्सअपला टाक म्हणायचं मला, ह्याला टाक म्हणायचं.
फोन पेला.
जाऊन म्हणजे तो ते जाऊन येणार तुम्हाला अक्कलकोटला. मी आम्हाला माहिती ना आता.
चला. आवळ म म म म थांब रे 2 मिनिटं, आवाज करून साईडला सरक. तुझं झालं ना, बस साईडला.
माझा व्हिडिओ बघितला ना ती?
अंग थांबला का?
ओम नमः शिवाय.
पुणे पुणे व्यवस्थित राहा, पुणे पुणे व्यवस्थित राहा, सगळं व्यवस्थित व्हा लवकर.
मंत्र चांगला म्हण की. तोत्रा बाबा
आधी ओवाळतात आणि मग राखी बांधतात.
काही कधी येतंय का नाही?
ओवाळायचं त्याला चार.
गोड चारायचं आणि मग राखी बांधायची.
खा की अक्काच.
खाईन पण सगळ्याला खायचंय.
अजून खूपच लाडू.
अरे लय दिलेत, बाहेरनं बनवून आणलेले लाडू.
कोणीतरी हे काढा.
बायकोला व्यवस्थित बोल.
हा मंत्र मस्त बोलले बाबा, आपल्याला आवडला.
आम्हा
फक्त लखनसारखा बायकोचा बैल होऊ नको.
हे नाही आवडलं आपल्याला.
आपल्या मनाचा मालक राव. लखनसारखं फोन आला की पळू नको.
हा हा, फोटो.
व्यवस्थित हा? चालूच कर.
लखन.
150 दे इकडे, 150 रुपये इकडे दे.
माझे ते माझे खरे इकडं.
अरे दे तुला.
तू साधं ब्रेसलेट आणलं नाही.
उलटा म्हणा.
सख्खी बहीण का सावत्र बहीण आक्या? सख्खी बहीण का सावत्र बहीण?
नीट काढ, मिनिट आलो आहे, मला सांगतोय. झालं तुझं?
रीलच कोण काढ नाही.
आपलं येत नाही.
कसं ठरलंय पप्पा, आता इथं काय वेळ जायचं? जेवण करून जायचं तर चालतंय ना?
बाळा, ताट वाकडं होते बाळा, दिवाळी.
तसं तसं थांब.
मग मी सांगू का जमीला संध्याकाळी आम्हाला घेऊन जाऊ नका?
हा, हा, तुझं बोवळताना बघ माझ्याकडे.
5:30ला. अक्कलकोटला तुमचं तुम्ही जाताय ना उद्या?
थांबा आता, मध्ये येऊ नका.
मोबाईल.
महत्वाचं सॉरी, मध्ये येऊ नका. शनिवार शूटिंग करत.
खाली बस, खाली बस की टांगड्या दिसतात नुसत्या, खाली बस.
ऐकत नाही ती कोणाच.
सरका जरा 2 मिनिट थांबा जरा.
वळ केला का आता काय देऊ?
लगे मायडी कशी ओवळायची?
बाहेर आले काय म्हणत होते कोंबडा?
हे सगळं खा.
आता जिममध्ये आता काही खाऊ शकतो आपण नाही? हो ना.
पाऊस.
दादा मध्ये आले.
टाकतीन डोळ्यात.
ओवळ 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 ओवळ.
अजून.
जाऊन तर 3 वाजता होते तिकडून.
आणि ढोले आपलं.
आता काढायच कोण नाही.
नाही, आता जेवण करायचं मला.
अरे कुंकू.
कसं आहे माझं काय नाही, जाऊ.
हो, राखी बांधून आला ती.
काय पाया पडायचं नाही, काय बघायचं नाही, काय नाही.
मग कशाला जायचं? मला वाटलं की काहीतरी तुम्ही म्हणले.
ते आहे ना, ते आता ते आज नाही.
आणलेच का?
उद्या असते ती.
त्यांनी बघितल्यानंतर
आज बी बघते, पण लय नंबर असते रे, लय गर्दी असते.
तुम्ही त्याला सांगितलं होतं ना मागच्या वेळेस तसं काहीतरी करून.
काय ते काय म्हणला होता, बटाचं काहीतरी सांगितले आहे.
करायची जाहिरात.
काय दिले, हा, असं
त्यांना दुकानाची जाहिरात करायची.
दोन्ही झालं पाहिजे.
ते आता ते कपडे दुकान टाकलं ते आता.
होय.
हा.
कपडे दुकान टाकायला लागलाय. अरे मी बी विचार केलता.
इतका दिवस कसं दुकान टाकले, कपड्याचं तर काहीच नाही म्हणून.
हार्डवेअरच होत त्याचं.
तिरकं झालंय असं तर.
ते कपड्याच्या दुकानात पाऊल सुट्टी होत नव्हता एवढा दिवस तर.
ओके.
आहे काय नक्की ह्याच्यात ते बघा.
आमच्यात.
किलबिल परिवार.
सगळी पोस्ट करा.
पण थांब थांब, दमत होता माझं दोन बघितलं का? चार वेळा हात घातलाय तिने आतापर्यंत.
पण लाडू तीच आहे.
लाडू सांग की एक दिशा.
नाबाद झालं, खाल्लं एक.
थांबा, तसं तसं अजून धरू, अजून धरू, अजून धरू.
ओ, मध्ये मध्ये करू नका.
बाई थांबली होती मला राखी पूर्ण मागायला. लकी आंघोळ करून जायला वेळ लावला, बाई निघून गेली खाली तशीच.
हा, म्हणजे तसं ओवाळताना फक्त काय करा, हा.
माझा फोन आहे का तिकडे? खाऊ घाल.
अक्का झाली हा. ओवळ आता हा. ओके. व्हिडिओ काढू, व्हिडिओ काढू. थांब. सरळ करते. ओके, वन.
गरज आहे का सरळ वस्तू करायची?
आता करू उलटा.
आपटून आपटतो.
काय असेल?
कुठले बाबा ताड?
सर रे.
म्हणे इकडं बघ.
ए, छोकरे, थांब
गंध नीट लाव जरा.
आवाज गंध झालाय
सगळं तू
घाबरायला लागली ती.
सगळे मध्ये बसले
पुढे ये ना तुला
हाय, अरे बस.
म्हणे खाली.
त्याला अजून इंजेक्शन देतात आपल्याला आता.
तांदूळ टाकले.
वहिनी बा कसे येतात माग.
थांब छोकरे, थांब.
उरकते लवकर ती, काय आपली नाही.
राखी कुठे आहे? राखी कुठे आहे?
तुझ्या मांडीला बांधा. नाही, पायाला असते, पायाला.
ये म्हणून.
म्हणून म्हणते मांडीला बांधा, ते हलणार नाही, मानाला पायाला बांधा.
धरून टाक, धर धर पाय धरी धर, बांध त्याला इधर की धर, ए, इधर, ए, इधर.
अरे येड्याचा बाजारात लागला आणि करायला लागलाय.
बांध की. हाताला बांध, हात धर की त्याचं.
ती कुठे बसली बघ.
दंडाला बांध, वरती बांध.
अरे ते काढूनच घेते हात.
इथं बांध.
हा, बरोबर आहे, इथं बांध.
दादा चुकीचं धरतोय त्याला, थांब.
हा, थांब.
पॅन्ट पांढरी आहे.
काय करते ती?
असं गुंडाळून गुंडाळून घ्या दोन तीन ठिकाणावर, असं दोन तीन वेळे.
साडी उघड बघ की.
आम्हाला जरा मला ते बघायचंय.
थांब मध्ये थांब, थोडं राहिलं, थांब थांब.
ए गप.
झालं, सोड आता.
ती त्याला चालता येणार नाही.
तसं काय नाही बाबा, किरकोळ कारकोळ.
गळ्यात बांध.
त्याला आणलेलं काढलंय ह्यांनी गळ्यातलं.
अगं, तुझी राखी त्यांनी घेतली.
खराब झाली.
काय नाव त्याच्यावर?
दिशा. त्यांच्या बायकोचं नाव आहे.
ते मोडू आणि दुसरं करू.
त्यांच्या बायकोचं नाव आहे.
कुठे ठेवलंस तू ते?
हा.
हाँ, चावल लगा आसिफ ना.
उसको सब आता है.
हाँ.
Thank you.
आरती कर, आरती कर ऐसे. पहले पहले पेड़ा नहीं देख. पे
तो पेड़ा खिलाओ अभी.
बीबी वे राखी बांध, बाद में पेड़ा खिला.
अरे पहले पेड़ो खा लेना.
अच्छा अच्छा, ठीक है ना बीटे ऐसे ऐसे बांधते हैं, देख ऐसे ऐसे ऊपर ऐसे.
मारो, गांठ मारो.
हाँ, ये कर, गांठ गांठ बांध. तो आती है हाँ, ऐसे।
उसको गांठ आती ना बांधने को। सब आता है उसको.
अरे वाह, तो गाय होशियार बच्ची हमारी. हाँ.
बस. श्री गणेशाय नमः.
चावल लगा, चावल लगा.
बेबी काय मोकळे बेबीची रखडी बांधली.
गणेशाय नमः.
राखी का?
हाँ, राखी। ये दो राखी बांध दादू को अच्छी तरह लगी न बने.
आरती तो तूने की नहीं.
ऐसे ऐसे बांधे थे, देखो मैं ऐसे बांधे. तू इधर रख, तू इधर रख, हाँ देख गार्ड में बना.
इधर पिंक स्टिकर लग गया.
समर बांधो.
हाँ, ब्लू वाले में बांधती हूँ ना, इसकी मेरे को इजी आएगी गांठ.
ये बड़ी है ना?
हाँ.
बीबी सही तरह गंड.
अरे ये तो.
हाँ, चावल लगा, चावल लगा. हाँ हाँ, अभी सही था.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जय महाराष्ट्र.